तांदळाचे पापड तळल्यानंतर तिप्पट फुलणारे, त्याचबरोबर अशा पद्धतीचे पांढरे शुभ्र व्हावे, त्याचबरोबर ते पापड चिरू नये अशा पद्धतीचे एकसारख्या आकारावर अगदी पातळ असे हे तांदळाचे पापड अगदी व्यवस्थित असे तयार करता यावे यासाठी अगदी अचूक पद्धतीने अचूक साहित्य प्रमाण वापरून आणि त्याचबरोबर हे पीठ किती वेळ शिजवावं यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही या पापडांचा रंग पाहू शकता. त्याचबरोबर अगदी लहान आहे परंतु तळल्यानंतर तो पापड खूप मोठा असा होत आहे, हे तुम्हाला ही व्हिडिओ पाहिल्यानंतर कळतच असेल. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचे पापड देखील अशा पद्धतीचे बनवून तयार होणार आहे याची मला खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि उन्हाळी वाळवणाच्या अशा इतर रेसिपीज शिकण्यासाठी देखील कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, तांदळाचे पापड बनवून तयार झालेले आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र तांदळाचे पापड कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला तांदळाचं पीठ कसं तयार करायचं ते सांगणार आहे. तांदळाचं पीठ तयार करण्यासाठी साधारणतः 2 किलो तांदूळ घेतले होते. ते 2 किलो तांदूळ मी 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये तांदूळ ठेवले. त्यानंतर सर्व पाणी रिमूव्ह करून ते आपण एका सुती कापडावर 7 ते 8 तास फॅनखाली व्यवस्थित असं सुकवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आपण 1 वाटी साबुदाणा टाकून ते गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता या ठिकाणी कोणत्याही एका भांड्याचा वापर करून तुम्ही हे पीठ मोजून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1 डबा एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. काही तांदूळाला पाणी जास्त लागतं किंवा काही तांदूळाला कमीही लागतं, त्यामुळे या ठिकाणी मी ज्या डब्याच्या साहाय्याने पीठ घेतलं त्याच डब्याच्या मापाने 2 डबे पाणी घेत आहे. परंतु डबे मी पूर्णपणे फुल भरून घेत नाही, तर थोडेसे कमी असे घेत आहे. आता यामध्ये आपण पांढरे तीळ टाकत आहोत. या ठिकाणी तुम्ही जिऱ्याचा वापर देखील करू शकता. हे पाण्याला कडकडीत उकळी आणायची आहे. कडकडीत उकळी आणण्यासाठी आपण झाकण ठेवलं होतं, 25 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. कडकडीत उकळी आल्यानंतर अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे, 2 चमचे थोडंसं वरती एवढं मीठ टाकलेलं आहे. तर पोहे खाण्याचा चमचा 1 चमचा एवढा पापड खारा टाकलेला आहे. त्यानंतर एका हाताने पीठ टाकत दुसऱ्या हाताने लाटण्याने आपण हे पीठ छान असं हटवून घेणार आहोत. या स्टेजला आपण गॅस हा पूर्णपणे लो केलेला आहे आणि लो फ्लेमवर छान असं तुम्हाला हे पीठ हटवून घ्यायचं आहे. साधारणतः 15 मिनटं तुम्हाला एकसारखं हे पीठ हटत राहायचं आहे. यामध्ये एकही गाठी राहता कामा नये, अगदी छान असं आपल्याला हे हटवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीने एकसारखं हटवीत तुम्हाला यामधील ज्या सर्व गाठी आहे त्या मोडून घ्यायच्या आहे आणि पीठ एकसारखं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे करत असताना तुम्हाला गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लो ठेवायचा आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल यामधील ज्या पिठाच्या सर्व गाठी आहे त्या मोडून होत आलेल्या आहे आणि पीठ आपलं छान असं हटवून तयार होत आलेलं आहे.
हे पहा, छान असं एकसारखं आपलं हे पीठ हटून तयार झालं आहे. आता खाली तवा ठेवलेला आहे, त्यावर आपण हे पातेलं ठेवून 2 तासासाठी असं ठेवायचं आहे आणि पूर्णपणे लो फ्लेमवर 2 तास तुम्हाला याला दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. जेवढं जास्त हे पीठ वाफवशाल तेवढं तुमचे पापड हे छान असे तयार होणार आहे. त्यामुळे कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त 2 ते 2.5 तास तुम्हाला हे पीठ छान असं वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी तुम्हाला गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि त्यावर हे पीठ वाफवून घेतल्यानंतर मी छान असं हे मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल मळल्यानंतर पिठाचं स्ट्रक्चर पूर्णपणे बदललेलं आहे. सलग मी 15 ते 20 मिनटं एकसारखं गरम पीठ असल्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवून छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि अगदी मऊ असं पीठ झालेलं आहे. छान अशी बाइंडिंग या पिठाला आलेली आहे. त्यानंतर आपण याचे छान असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत, जेणेकरून एकसारख्या आकाराचे पापड तयार होतील. त्याचबरोबर तुम्ही जर एकट्याच असाल तर तुम्हाला हे बॉल्स अगोदर त्याची गोळी करून ठेवले असल्यामुळे मदत होती. आता या ठिकाणी खाली मी प्लायवूड ठेवलेला आहे, त्यावर प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने या प्लास्टिकची पिशवी कट करून घेतली होती, त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने छान असे आपले पापड तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, पापड कागदावर टाकल्यानंतर तुम्हाला वरील बाजूने छान असं प्रेस केल्यानंतर तुम्हाला तो अलगद पेपर हा कागद उचलून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला छान असा पापड तयार झालेला आहे. मी तुम्हाला 1-2 पापड तयार करून दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला सर्व पापड तयार झाल्यानंतर ते दाखवणारच आहे. हे पहा, या प्लास्टिकच्या कागदाला तुम्हाला थोडंसं तेल लावायचं आहे, एकदाच तेल लावायचं आहे. त्यानंतर पूर्ण पापड होईपर्यंत तुम्हाला तेलाचा वापर करायचा नाही. उन्हाळी वाळवणाचे जे पदार्थ असतात त्यांना तेलाचा वापर हा कमी करायचा आहे, कारण आपल्याला ते वर्षभर साठवायचे असतात आणि तेलाचा वापर केला की त्याचा नंतर वास येतो, त्यामुळे तेलाचा वापर अतिशय कमी असा करायचा आहे. या ठिकाणी मी कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, फक्त या ठिकाणी प्लास्टिकच्या कागदाला लावण्यासाठी 2 ते 3 थेंब तेलाचा वापर केलेला आहे. आणि या ठिकाणी उंडे करण्यासाठी ते छोटे छोटे पिठाचे गोळे करण्यासाठी सुद्धा मला तेलाचा हात लावण्याची गरज पडली नाही. अगदी परफेक्ट असे आपले सर्व पापड तयार झाले. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे वाळवून घेतल्यानंतर तुम्ही पापड पाहू शकाल, अगदी परफेक्ट या पापड्या आपल्या बनवून तयार झाल्या आहे. एवढ्या पापड्या एवढ्या पिठामध्ये तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकाल साधारणतः भरपूर आपले पापड्या तयार झाल्या आहे. एकसारख्या आकारावर आपण तयार केल्या आहे, कुठेही चिरलेल्या नाही आणि पातळ अशा या पापड्या तयार झाल्या आहे. आपण आता या तळणार आहोत. तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं आहे. या ठिकाणी कडकडीत तेल गरम झालं तरच तुमची पापडी छान अशी फुलणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकाल ही पापडी तळल्यानंतर अतिशय पांढरी शुभ्र आणि तिप्पट फुलणारी पापडी तयार झाली आहे. अगदी छान अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 2 ते 3 पापड्या मी तळून दाखवणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल प्रत्येक पापडी आपली छान अशी तळून तयार झाली आहे. त्याचबरोबर पापडी तळण्या अगोदर ती चांगली कडकडीत वाळलेली देखील असायला हवी. 2 दिवस तुम्हाला कडकडीत उन्हामध्ये ती वाळवूनच घ्यायची आहे. त्यानंतर तळण्यासाठीचं तेल देखील कडकडीत गरम असायला हवं.
हे पहा, अशा पद्धतीने छान अशा आपल्या या तांदळाच्या पापड्या बनवून तयार झाल्या आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन वाळवणाच्या रेसिपीज पाहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला उन्हाळी पदार्थांमध्ये आणखीन कोणकोणते पापडांचे प्रकार पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. हे पहा, छान अशा आपल्या तांदळाच्या पापड्या बनवून तयार झाल्या. या उन्हाळ्यात अशा पद्धतीने तांदळाच्या पापड्या एकदा नक्कीच बनवून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे पहा, अगदी तिप्पट फुलणाऱ्या आपल्या या पापड्या तयार झाल्या. या पापडाच्या साईजवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.